मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून महाराष्ट्रातील सर्वात मोठी ऐतिहासिक बातमी बघूया. राज्याच्या राजकारणात दिल्लीमध्ये नेमकं काय घडलंय? उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा ऐतिहासिक विजय. मित्रांनो, सविस्तर बातम्या. आठ लाख लाडक्या बहिणींना आता मिळणार फक्त पाचशे रुपये. अन्य योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या सन्मान निधीत कपात. एकाही पात्र भगिनीस वगळले नाही, सरकारची भूमिका. राज्यातील एकोणतीस लाख तरुणांना हवे नोकरी. जिल्हानिहाय आकडेवारी जाहीर. बेरोजगारीचा प्रश्न गंभीर. सरकारकडूनच आकडेवारी जाहीर, मात्र नोकऱ्या नाहीत. कोठडीत कैद्याचा मृत्यू झाल्यास पाच लाख रुपये वारसांना भरपाई देण्याचा मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. मानवी हक्क आयोगाच्या निर्देशाचे पालन होणार, सरकारची भूमिका. जो कोणी स्वराज्यावर चालून येईल त्याला इथल्या मातीत गाडला जाईल, याचं प्रतीक आहे औरंगजेबची कबर. पण भाजपला हे शौर्याचं प्रतीक पुसून टाकायचंय, आदित्य ठाकरे. महायुती सरकारच्या पापाचा घडा भरणार. हंडा मोर्चा मुंबईत सुरू. पाण्यासाठी तमाम मुंबईकर अखेर उतरले पहिल्यांदा रस्त्यावरती. ठाण्यातील गुंडांचा आका कोण? उद्योजकांना खंडणीसाठी धमक्या. तक्रारी मागून तक्रारी, पण पोलीस मात्र ढिम्म. कोणतीही कारवाई करत नसल्याने पोलिसांवरती ताण. दिवाळीनंतर निवडणुकांचा बार. नगराध्यक्षांना हटवण्याचे अधिकार नगरसेवकांना. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्था दिवाळीच्या नंतर होणार, सरकारचा मोठा निर्णय. आणखी एक राजकीय घराणे भाजपने फोडले. पंडित पाटील आणि आस्वाद पाटील यांचा शेकापला रामराम. आज कमलाबाईचा हात धरणार असल्याची रायगडातून मोठी बातमी. हायकोर्टाचा सल्ला, सोशल मीडियावरील अनोळखी गोड गोड मेसेजला बळी पडू नका, अन्यथा तुमची लुटमार होईल, उच्च न्यायालयाने सुनावले. व्यवसायासाठी जागा देण्यास टाळाटाळ, चर्मकारांनी I S I P S होऊ नये का? हायकोर्टाने नवी मुंबई पालिकेला अखेर फटकारले. दादर, माटुंगा, गिरगावमधील महापालिका वॉर्डवरती धडक हंडा मोर्चा. मोर्चाला परवानगी नाकारत शेकडो शिवसैनिकांची पोलिसांकडून अखेर धरपकड. पाणी टंचाई विरोधात ठाकरेंची शिवसेना आक्रमक.
अमित शहा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत. अमित शहा राज्यात तीन पक्ष चालवतात, ते तीन पक्षांचे प्रमुख आहेत. भाजपा अजितदादा एकनाथ शिंदेचा पक्ष आणि अधूनमधून आठवलेंचा पक्षही चालवतात. राज ठाकरे यांच्या पक्षाविषयी मी काही बोलू शकत नाही, संजय राऊत. प्रकाश बिडोलकरांच्या मारेकऱ्यांना फाशी द्या, हृदय पिळवटून टाकणारे हत्या प्रकरण उघडकीस आल्यानंतर मामीची मागणी. कोकणात सिंधुदुर्गात पुन्हा एकदा हत्यासत्र. रुग्णालयातून मूल चोरीला गेल्यास परवाना रद्द, सहा महिन्यात तस्करीची प्रकरणे सोडवा, सर्वोच्च न्यायालयाचे रुग्णालयांना निर्देश. तामिळनाडू सरकारचा केंद्र सरकारविरोधात एल्गार, राज्याच्या हक्कासाठी उच्चस्तरीय समिती स्थापन करणार असल्याचा स्टॅलिन यांचा मोठा निर्णय. नॅशनल हेराल्ड प्रकरणी ईडीचे आरोपपत्र दाखल. राहुल गांधी, सोनिया गांधी, पित्रोदा यांच्यावरती मनी लॉन्ड्रिंगचे काँग्रेसने केले आहेत आरोप, मात्र कोणत्याही कारवाईला सामोरे जाणार राहुल गांधी. आनंद वार्ता, यंदा महाराष्ट्रावर मान्सून मेहरबान. जून ते सप्टेंबरमध्ये राज्यात एकशे पाच ते एकशे पंधरा टक्के बरसणार. देशभरात एकशे पाच टक्के सरासरी पाऊस. हेराल्ड प्रकरणात सोनिया राहुल आरोपी, ईडीकडून आरोपपत्र दाखल. सॅम पित्रोदा यांचंही नाव आहे. पंचवीस रोजी सुनावणी. देशभरात ईडी कार्यालयात काँग्रेस आंदोलन. मुंबई, पुणे, नागपुरात ए I centres, मुख्यमंत्र्यांची घोषणा. आयबीएम राज्य सरकारमध्ये महत्वाचा करार झाल्याची फडणवीस यांची माहिती आली समोर. बीड जिल्हा पुन्हा हादरला. भाजपच्या पदाधिकाऱ्याचा भर दिवसा खून. माजलगावमध्ये हत्येचा थरार, धारदार शस्त्राने वार, अनैतिक संबंधाच्या संशयातून कृत्य, आरोपीची कबुली. नमो शेतकरी योजनेतील लाभार्थी लाडक्या बहिणींचे हजार रुपये कापले. महायुती सरकारचा लाडक्या बहिणींना निवडणुकीनंतर पहिला दणका. राज्यात लाडक्या बहिणी संतापल्या. मुर्शिदाबाद हिंसाचारात बांगलादेशी दंगेखोर, प्राथमिक चौकशीतील माहिती, तपास यंत्रणेचा गृह मंत्रालयाला अहवाल अखेर झाला जाहीर. भाजप मुंबईत देणार एका विधानसभेला तीन अध्यक्ष, मात्र वयाची अट टाकल्याने जुन्या कार्यकर्त्यांचा हिरमोड. येणारी महापालिका भाजप घेते सर्वात महागाईत. काँक्रिटीकरणात हलगर्जीपणा केल्यास कारवाई आणि चांगल्या कामांचा सन्मान करणार, एकनाथ शिंदे यांची मुंबई महापालिकेत रस्त्यावर भूमिका जाहीर.
माजी आमदार संजय घाटगे, पांडुरंग बरोरा भाजपमध्ये दाखल. मालेगावचे काँग्रेस ज्येष्ठ नेते प्रसाद हिरे, श्रीरामपूरचे नगराध्यक्ष संजय फड यांचाही भाजपमध्ये झाला अखेर प्रवेश. कायदेशीर सहाय्यता महाराष्ट्र शेवटून तिसरा इंडिया जस्टिस रिपोर्ट. महाराष्ट्राच्या पोलीस दलाचे मात्र कौतुक. यावरून सर्वात मोठे अपडेट. स्नेहभोजनाच्या निमित्ताने शिवसेना मनसे युतीच्या चर्चा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवतीर्थावर घेतली राज ठाकरे यांची अखेर भेट. मृत शिक्षणाधिकाऱ्याच्या सहीने नियुक्तीपत्रांचे वाटप. नागपूरमधील बनावट शालार्थ I D घोटाळा, पाचशे ऐंशी शिक्षकांवरती टांगती तलवार, चौकशी सुरू झाली. नगराध्यक्षांना हटवण्याचे अधिकार आता सदस्यांनाच, अध्यादेश काढण्यास मंत्रिमंडळाची अखेर मान्यता. निवडणुका होणार लवकरच, गणेशोत्सवानंतर निवडणुकाचा समारंभ होणार. धनंजय मुंडेकडूनच मला कराडच्या एन्काउंटरची ऑफर, निलंबित पी एस I Kasle यांचा दावा. मला पकडून दाखवा, कासलेचे थेट आव्हान. राम मंदिर आरडीएक्सने उडवून देण्याची धमकी, समितीला ईमेल आल्याची माहिती. परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त. अयोध्येत राम मंदिराला सुरक्षा वाढवली. देशाच्या राजकारणामध्ये सध्या खूप मोठ्या घडामोडी घडत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात देखील एकनाथ शिंदेची आणि राज ठाकरेंची युती होण्याची शक्यता असतानाच आता संजय राऊतांनी मात्र धीरानं घेतला आहे. यामुळे आगामी काळामध्ये मनसे उद्धव ठाकरे यांची आतून हातमिळवणी होते का आणि येणाऱ्या महापालिकाच्या निवडणुकांच्या दृष्टीने उद्धव ठाकरे मनसेसोबत युती करतील का, हा देखील सर्वात तेवढाच महत्वाचा पैलू संजय राऊतांनी म्हटला. मित्रांनो, आपल्या यावरती प्रतिक्रिया द्या.